कोल्हापुरात गुटखा विक्रेत्यावर स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेची कारवाई. महाराष्ट्र शासनाने गुटखा विक्री आणि निर्मितीवर बंदी घातलेली असतानाही कोल्हापुरातील रविवार पेठ गुटख्याची विक्री सुरू असल्याची मा खात्रीशीर माहिती स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेला मिळालेली आहे आणि त्यानुसार केलेल्या छाप्यात तब्बल एक लाख बावन्न हजार चारशे ब्याऐंशी रुपयांचा गुटखा जप्त करण्यात आला आहे. स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक रवींद्र कळमकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक जालिंदर जाधव यांच्या पथकाने ही कारवाई केलेली आहे. पथकातील पोलीस अंमलदार विशाल खराडे यांना गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाली होती. रविवार पेठ लक्ष्मीपुरी येथे एक इसम घरामध्ये गुटख्याची विक्री करतो आहे. त्यानुसार पथकाने सापळा रचून शिवराज वसंतराव माळी, वय वर्ष पंचावन्न, राहणार रविवार पेठ कोल्हापूर यांच्या राहत्या घरावर छापा टाकला. त्यावेळी घरात वेगवेगळ्या कंपनीचे गुटखा, पान मसाला पाकिटं, सुगंधी तंबाखूच्या पाकिटांसह मोठ्या प्रमाणावर साठा आढळून आला. सदर गुटखा कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून जप्त करण्यात आला असून आरोपी शिवराज वसंतराव माळी याच्या विरोधात लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. पुढील तपास लक्ष्मीपुरी पोलीस ठाण्याचे पथक करत आहे. Bureau report, S B N Marathi, Kolhapur.